सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनिअर डॉक्टर होण्याचा राजमार्ग दहावी नंतर स्टेट बोर्ड सह जेई नीट एम एच सीईटी नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू हैदराबाद चेन्नई मुंबई कोटा येथील तज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन डिजिटल स्मार्ट बोर्ड सह एसी क्लासरूम सहा वर्षांची यशस्वी परंपरा आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश पत्ता इंद्राणी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज वाडी उमरमळा मुंबई गोवा महामार्ग ओरोस संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्यात्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न विधानसभेची निवडणूक उमटण्यावर पोहोचली आहे आणि ती जिंकायचा आपला निर्धार आहे तो निर्धार आपण कसा पार पडावा परत महाराष्ट्रात बहुमतात सरकार यावं आणि ते येण्यासाठी आपण काय प्रयत्न करावे याच मार्गदर्शन त्याचबरोबर तुम्ही गेली अनेक वर्ष आपल्या विभागात आपल्या गावात तालुक्यात शहरात जे काम करतात ज्या मतदारांसाठी काम केलं त्यांना परत एकदा जाग भारतीय जनता पक्षाच्या किंवा या आपल्या आय एफ मतदान च्या उमेदवार करण्यात सुरुवातीला या ठिकाणी प्रस्ताव मांडले त्यामध्ये माननीय पंतप्रधान श्री आपले नरेंद्र मोदी सर हे लागोपाठ तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले हॅट्रिक केली आणि म्हणून आपण त्यांचं अभिनंदन केलं अभिनंदन प्रस्ताव पण त्याबरोबरच अनेक जण उल्लेख केला जास्त वेळ घेणार नाही पण माननीय पंतप्रधानांनी गेल्या दहा वर्षात या देश देश कुठे होता आणि कुठे आणला देशात त्यांनी विविध वर्गाला प्रगतीकडे नेण्यासाठी जे मार्ग सुचवले आणि त्याचे प्रस्ताव आपण अमरवाजाला करत आहे त्या सर्व योजना सर्व कार्यकर्त्यांना न्यायात आहे जे भाषण केलेल्या सगळ्यांना आज ते ना ना प्रस्ताव सांगण्याऐवजी गेल्या मागे तीन इंचार गेल्या दहा वर्षात जेव्हा प्रस्ताव मांडला तेव्हा प्रमोद झालं असतं तर आता सगळे प्रस्ताव हजारोने प्रस्ताव नेला लाखोने प्रस्ताव आले वेगवेगळे त्याच्यामध्ये ऐंशी कोटी गरीबांना धान्य कोरोना काळामध्ये माननीय पंतप्रधानांनी सुरू केली आतापर्यंत कुठल्या पंतप्रधानांनी धाडस केलं नाही ऐंशी कोटी गरिबांना मोफत धान्य दिलं आजही घेतला पाच वर्षही गेला आता तरी जाहीर केलं पाच वर्ष कुठेही दिलं हे तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे तुम्ही धान्य घेताय ना हे मोदी नेत आहेत आमचा पक्षाचे प्रमुख आहेत भाजप नेत हे सांगणं आवश्यक आहे आता सांगून आता किती सुचलेला प्रश्न आहे आपण समाजसेवक आहोत आपण कोणी साहेब नाही त्यामुळे मी काय मी अमुक म्हणतो नाही मी महाराष्ट्राचा केंद्रीय मंत्री होतो तरी जनसेवक आहे तरी समाजसेवक आहे कोणी हिडेवर वाचला नसेल वाचा समाजसेवक कशाला म्हणतात त्याने दिले समाजसेवक कसा आणि सोशल वर्करचा फरक पण सांगितला आजकालचे सोशल वर्कर आला हो साहेब आमचे काम करा कर, गाडी खर्च कर देशील देशी, देशी? याला सोशल वर्कर म्हणतात आणि स्वतः ते ते पैसे खर्च कर करून त्या माणसाला अधिकाऱ्याकडे देणं काम करून देणं त्याच समाधान करतं आणि तेव्हा तुम्ही माननीय मोदी हो साहेब हे अकरावं वर्ष आहे मी जगून त्याला पाहिले कॅबिनेटला के असताना मंत्री असताना एक दिवशी परदेश फ्रान्स ला गेले होती अकरा वाजता सकाळी चार चा फ्लाइट होतो त्यांचं तिथून आणि सातच्या जवळपास सहा सात आठ वाजता येणार होत मी असं ग्रह केलं की आता काय आजची कॅबिनेट होत नाही तरी पण तयार राहिलो आणि म्हटलं आपण फेरफटका मारू पावणे अकरा ला जिथे आलो मोदी सर खुर्चीवर बसले ते आमची सगळी वाट पाहत मग सकाळी एवढं येऊन उन। बोलले नाही की आज कॅन्सल करूया आपला एखादा नेता आपल्यापैकी असता झोप काढायचे आपली वागणूक आपलं बोलणं समाजाच आहे आपल्या सोबती आहेत कार्यकर्ते त्यांच्यासाठी आहे अनेक आत्मपरिषण व्हायला पाहिजे आत्मपरिश्रम कसे वागतो आपण आणि निवडणुकीत कसे व्हाव आपण लहान निवडणूक नसतात तेव्हा कसे वागतो आणि निवडणूक आली तर कसे विनम्र होतो हा फरक फारच आम्ही अनुभव मी आजकाल नाही प्रभू माझ्या बीजेपीचे शिवसेने चेंबूर त्यांनी अनेक मुद्यावर सांगितली जेव्हा युक्ती झाली तेव्हा युती झाली तर मी बरोबर असायचो आणि त्या गाडी एक एका शहरातून चाललो तो गोकरी पण नारायण शहरातून जाताना गाडीची काच बंद नाही ठेवायची उघडी कर तुम्हाला सगळ्यांना सांगतोय उघडी ठेवत जा लोकांनी पाहिले तुमच्याकडे हात करा त्यांनी हात दाखवून दे दा। हात काय जात नाही म्हणे आपले पैसे जात नाही त्यालाच माणूस की म्हणतात आणि ते करते किती करतात साधा सरपंच झाला ना काल बंद होऊन झोपडी असतील बंद होत वाघ मोदी साहेब परवा चार दिवसापूर्वी माझ्या कुटुंबाला घेऊन मोदी साहेबांना भेटायला गेलो आम्ही एकदूण सात जण गेलो आणि त्यांच्या कॅबिन गे मध्ये गेलो मोदीने पहिले आपलं काय सांगत नाही गेले माझ्या नातू छोटा आठवर्षात त्याला जवळ गेले बरीच काय त्याच्याशी बोलले रितेश जी बोलले प्रत्येकाने विचार घुसते आपण आपल्या कार्यकर्ते किती जरा करतो करतो असायचं तुझे घरचे कसे आहे बरं किती विचारतो हा तो आली उमेदवारी आपली भेटते असं कळलं तर न वाकायचं बनवा हा <laughs> आपला भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असावा सांगते मित्र अन्य पक्ष भाजपचा कार्यकर्ता वेगळा असला पाहिजे हा वेगळेपणा भाजप आत्मसात करा आणि समाजामध्ये कार्यान्वित करावं भाजप असा आहे भाजपचे आमचे पंतप्रधान आहेत आत्महत्या महिलांसाठी किती योजना आणल्या सुरक्ष किती योजना आणल्या महिला सक्षमीकरण महिलांचं सबलीकरण कोणतं क्षेत्र त्यांनी सोडला शेतकऱ्यांचं सोडलं उद्योजकांनी सोडलं बेकाऱ्यांचं सोडलं शिक्षण देणाऱ्यांचं सगळ्या क्षेत्रात त्यांनी काही योजना आणल्या आता काम आहे जर कोणी पराभव होत असेल तर तो आपल्याच काम त्या योजना लोकांपर्यंत गेला नाही म्हणून येतात गेल्या असता तर लोक मध्ये दिलास असं समज प्रत्येकाला आत्म परिचित करा साई वागतो आता अडी कशा वागतो काय कठीण आहे आपल्याला हक्काचे दोन उमेदवार आपण आज मागतोय राजेंद्र ज्या भाषेत मागितले ठाणकोण मिळाले पाहिजे आमचा प्रस्ताव वाचा असला मग तुम्हाला सर्वांना सांगायच मोदी साहेबांनी ज्या योजना दिल्या कुस्ती काही काय पण तो माझ्या जवळ आहे मी छापलं त्या घेऊन तो कॉन्फरन्स भूत हे किती सिस्टम बीजेपीने दिला पक्षाने पण त्याची अंमलबजावणी झाली तर काही कठीण नाही कठीण प्रत्येक जर माझ्या निवडणूक अनुभव घेऊ हो। तर हे तुम्हाला सांगतो माझ्या निवडणुकी मला एकतर माननीय मोदी साहेब नड्डाजी अमित शाह यांनी तिकीट

पण मी निहाळलं प्रत्येक कार्यकर्ता निहाळतो पाहत होतो काय करतोय कसा बोलतोय कसा चालतोय त्याच्या चालीमुळे बोलण्यामुळे मला किती मत मिळणार आहे मी कॅल्क्युलेट करणार उमेदवार होतो आणि माणूस आहे कोणी सांगितलं बघा आम्ही हे केलं मला माहिती मला काय माणूस केलं काम त्यांनी नाही केलं ते मतदान दिलं नाही दिलं सगळ्यांना मी धन्यवाद देतो सगळ्यांचा घडून ये सगळ्यांचा मी आभार मी काही नाही निवडून आल्यावर कशाला कोणाला दोष द्यायचा एक विचार करतील अव राणेला का नाही करतील राणेत काय कमी येईल राणेला आतापर्यंत जेवढी पदं मिळाली एक तरी पदावर अपयशी राणे ठरला का कोणी सांगावं एक तरी बांधवनं मला वाटतं एखादा नेता एखाद्या पुढारी एखादा आमदार खासदार मंत्री एखाद्या भागात होऊन चालणार नाही त्यांनी असंख्य निर्माण केले तर त्या भागात समृद्धी येते विकास जात होतो आणि त्यासाठी प्रयत्न त्यासाठी प्रयत्न टाळेमधे सवतीस वाजले काही नजर असे असे असते आणि पत्रकारांकडे चे पण असतात बांबण असेल तुम्ही कार्यकर्ते आम्ही कार्य करतो आपले वरिष्ठ नेते आपल्याकडे पाहताय काय राजतोय काय नारायण राणे आणतायत काय जकार आणताय काय बाळमाणे आणताय त्यांच्या भागात काय आहे तुम्हाला सांग आपले नेते मोदी साहेब छोट्या छोट्या गोष्टी वाचतात त्यांना पाहता नितेशला त्यांनी एक प्रश्न प्रश्न केवळ आप वीस का, का काम कर रहे? कोण मार्गदर्शन करीव दाखवलेलं सांगितलं नेते मला बारखायने आपल्या कार्यकर्त्याकडे लक्ष कसं देतात जवळची निर्देश जाणीव झाली आणि अधिक कार्यरत होणार अधिक कार्य प्रोत्साहन मिळणार आणि तो कार्यतो आता मी एवढीच पद मुख्यमंत्री वगैरे सगळी पदे मिळाली मी परवाच्या दिवशी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांकडे गेलो कारण मी त्या उद्धव ठाकरेची एक स्टेटमेंट वाचली आणि त्याचा ट्विट मी काल केला तुम्ही वाचला असेल ट्विट केलं के त्याच्या भाषेतच मी त्याला उत्तर मी देवेंद्र आणि मुख्यमंत्री सांगितलं मी गणपती संपतात मी मराठवाड्यात चाललोय मी मराठवाड्यात जाणार निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार तुम्ही कोण या न या मी जाणार बघू तर धरंजय काय करतो मला काय करा आता नको <नुखा। laughs> म्हण देखला देवा वेट वेट सा। <laughs> एक तुम्हाला सांगतो मी एक ठरवलं आज का जो ही पंतप्रधान बोलता काय संबंध आहे उद्धव ठाकरेचा तुझ्या कुठल्या कामात आले व्यक्त्य केला काय केला का तू आमच्या मोदी साहेबांना बोलतो देखील काय बोलला तुम्ही एक आमच्या देवेंद्र

बाळा आहे पण जोडत बोलत नाही <laughs> असल्या ना आपल्या नेत्यांच्या येणार नाही आताही सांगा ना आमची सत्ता परत येणार <laughs> सत्ता येणार येणा सत्ता आणली तर आपण माना मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना अधिकाऱ्यांनी जाऊ साहेब हे आमचं निवेदन घ्या आमच्या रत्नागिरीमध्ये पाहिजे सांगू शकत आज दुसरे आले तर हे असे आहेत ते दानपुडेवाले आले ते <laughs> <आगे> आवडायचं <था करेंग। laughs> आहे का नाही आले तर तुम्हाला कॅबिनच्या जवळ तरी घेणार काय नाही घेणार अहो आपल्या हक्काचा माणूस मिळवावा लागतो आणि आपल्या जगदार साहेबांनी सून सांगितले ना ती सून या काळात की नाही पूर्वीची बरोबर ना मला लागू नाही का कोणी आणि आता एवढी वीज घेऊ नका निकारा विकार वाजून त्यामुळे मला तुम्हाला सर्वांना सांगायचं रत्नागिरी वा सावंत साहेब रत्नागिरी एक वेगळी आगळी भाजपची संघटना तयार करा तयार करा निष्का प्रामाणिकपणा पक्षाची पक्षाची विचारधारा आत्मसात केलेले असे लोक असले की वाघ साहेब तुमच्या समोर बोलते शिवाजी महाराजांचं नाव आणि हार घालायचा आणि जय कोण आत्मसात करत कोण आत्मसात करणार पुत्र एवढे चारशे वर्षानंतर त्या व्यक्तीचा जय जयकार जगात नव्हतोय असे देवत आपलं होतं मग त्यांचे गुण आत्मसात करण्यासाठी प्रयत्न करायला सांगावा लागतो घरात फोटो असतो शिवजींचे हार घात पण महाराजांची बाबा एक गुण आहे मी सध्या भूमिका वाचतोय यशवंतराव चव्हाणचं पुस्तक वाचतोय भूमिका आपण वाचा राजकारणाने वाचा नवीन पुस्तक आलं का माझ्याकडे येतो मी वाचतो राजकारण शिकवलं नेता कसा असावा डोळंच असावा डोळे असं चालत नाही डोळे डोळसपणा असला पाहिजे तर तो नेता अर्थात का दा तो कार्यकर्ता कार्यकर्ता रत्नागिरीचा एकजूट करू यावं आपण एक पाच वर्षाचा मी आज कार्यक्रम रवी चव्हाणजी मी तयार करणार काही एक्सपर्ट लोकांना घेऊन आता जाता त्या पण जाणार रत्नागिरी पाच वर्षांत कशी करणार आहोत आम्ही याच एक आम्ही खासदार येणं मिटिंग करणं जाणं ह्याच्यात आम्ही हे घडणार ते ए, रस्ते असेल पाणी असेल शैक्षणिक दर्जा असेल इंडस्ट्री असेल बेकारी घालवायचे उपक्रम असेल त्या सगळ्या गोष्टीचा आराखडा तयार होईल आणि तसं एकेकाच्या मागे रस्ते रवी बस त्याच्या किती रस्ते यावर्षी पुढच्या पाच वर्ष रवीला आम्ही आराखडा मागे समोर आहे म्हणून काळा पण पडत तो हसत ठरत पण मागणारे हसत यायला पाहिजे ना हो मग चला निवडणुका दिला ना कामाला लागाव हो। असं नाही निवडणुका आल्या म्हणून हो। आणि जिथे जेव्हा जेव्हा मोदी अमित शहाजी देवेंद्र कोणी बोलला ना निशेध रक्ता गिरता सर्वात खास पर्व मी एक कोणाचं तरी कोणी मंडळ तर काय तो आहे ना अजित पवार तो आमदार तो काहीतरी अमोल अमोल मिटत एक महिला बाई रस्त्यावर आली तिने एक त्याचा फोटो लावला आणि चप्पल काढून ती मारत होती ती वाले एक मारत होते चॅनल एक तिने गाव जमा करत नाही बसली अजून कोणी येतात का नाही पाहिलं तिने निषेध केला काही का असे त्याला प्रामाणिकपणा पक्षाची ही दिसून येते हो दिसून चला आपल्याला जाती धर्माचं राजकारण करायचं नाही सलोख अगोदर पंधरा दिवसापूर्वी केलं सलोख आरक्षण आम्ही ठरवलंय आरक्षण मराठ्यांना द्यायचं कोणाचं ओबीसीच काढून नाही धनगरांचे काढ नाही कुठल्या कुठल्या धर्म जाती आरक्षण न काढू काढता भारतीय संविधानाच्या पंधरा चार आणि सोळा चार, चार प्रमाणे अधिकच आरक्षण द्यावं हे आमची संसदीय मागणी आहे बसणारी संसदी त्याप्रमाणे द्या त्याप्रमाणे कर्नाटकला मिळालंय तामिळनाडूने घेतलंय हरियाणे घेतलंय चार पाच राज्याने घेतलंय एकूण सत्तर टक्केपर्यंत आरक्षण मिळालंय आपण ते मर्यादा बावनवर आपण थांबलो त्या आम्ही बघू कायदेशीर लढाई पण आपण माझ्या मुस्लिम बांधवांना सांगू सांगायची इच्छा आहे माझी ते तर मित्र माझे हे उद्धव ठाकरेचं राजकारण आहे ना हा स्वार्थी माणूस आहे हा साहित्यिक माणूस आहे मी त्याला ओळखतो मी चाळीस वर्ष शिवसेनेत होतो तो ना भावांचा झाला ना कोणाचा झाला साहेबांबद्दल ना बोलणार नाही मी जवळून पाहतो तेव्हा मातोश्री साडेसातला बीएसटी चेअरमन ते मुख्यमंत्री म्हणून तुम्ही घे पर्यंत एवढी वर्ष साडेसातला माझी हजेरी असते मी जायची साठी एवढा घरात त्यावेळी पाहिजे वागणूक हा कोणा चांगला म्हणणार नाही एखादी गाडी घेऊन तुम्ही जर गेलात आतमध्ये गेला भेटलात मी असं असं विकून हा गाडी विकला तुम्ही गेलात पैसे तुला गेला। काय करायचं आहे माझी एक होती शिवसेना नवीन काय घेतलं जायचो उद्धवजी चला बघा माझी गाडी पहिलाच <laughs> सांगायचं नंतर मागे बोलण्याचं मायाशी का, का पण तुम्ही त्याच्या बोलण्यात येऊ नका या निवडणुकीला भूत भूत आम्ही गोविंदाने आपण राहतो जात पातीचा उल्लेख सण एकत्र साजरे करतो मी या वेळेला बिर्याणी खायला येईल माझ्या मित्राकडे अमितकडे गेलो तो अमित आम्ही एकनाथ शिंदेच्या पक्षाचा आहे नाही पण इथे तस आमच्या रत्नागिरीचे प्रत्येक नको नको येऊ विकले जाऊ नका माणसाला किंमत असते ती पैशाने मोजली जात नाही आणि म्हणून मला तुमची रत्नागिरीचे मी येणार वारंवार ऑफिस पण केलाय महिन्यातून दोनदा ये ना अचानक ये रे बाबा काय पद आहे हा काय करतो जरा पदाधिकारी पदाधिकारी कुठे जातो काय करतो कोणाला शिवी घालतो का प्रेम देतो कळलं पाहिजे असे असले पाहिजे पोस्टर लावण्यापासून वयाच्या चौदा वर्षापासून सुरुवात केली शिवसेनेला एकोणीसशे सात पोस्टर लावायची तेव्हा मेन्यांविरुद्ध विरुद्ध गेल्या त्या निवडणूक ना तेव्हा मी चौदा वर्ष एवढी वर्ष आजही मी स्वतःला कार्य करता म्हणून मी गावात जातो कुठेही जातो थांबत नाही मी जिथे जागा आहे तिथे बसतो म्हणून मला दादा म्हणून लहान मोठा संबोधतो आणि मान देतो मी त्याला तिन्ही मतदारसंघात तीन मिळतो रत्नागिरीकरांना वाटलं पाहिजे नेत्याला पण आपण काय नाही देऊ शकतो आपल्यावर जर आहे आपल्या पक्षाच आहे करणं कठीण आहे मीच खांडेकरांचं एक वाक्य आहे यश मिळू शकता पण यश टिकवणं त्याही पेक्षा कठीण असत कारण आणि त्या बोला कमी करा करून दाखवा लोक आठवण करतील नाही असा माणूस होणार नाही हा माणूस पक्षासाठी आणि जनतेसाठी दिवस रात्र कर, काम करतोय त्याला मोदी साहेबांचं नाव घ्यायचा अधिकार अशाच कार्य करतात नाहीतर काय दुसारख्या मारतात मोदी साहेब असे हे असे अरे बाबा तू त्यांचा कुठला धूप घेत एक तरी घ्यावा लोकांनी काम जे आपण काम करू ना कोकणातून एकही जागा पंचायत समिती जिल्हा परिषद असो आमदार असो खासदार असो दुसऱ्याला मिळणार नाही सगळ्यांनी असं काम केलं तर वरून आणि खालून सगळ्यांनी तरी टाळलं नाही असं पण म्हणालो असं पण जास्त नाही सावंतवाडी ला आमची एक मिटिंग आहे चव्हाण साहेब पण आहे परत बोलेन मी भाषण करत नाही तुमची चर्चा चर्चा म्हणायची माझं मनोबत तुमच्याकडे व्यक्त कर त्याला भाषण भावना आहेत कुटुंबात तेच आहात मग तुम्हाला सांगणार नाही तर कोणाला सांगणार हे काम करा हे काम केलं पाहिजे एखादं काम पार पाडायचं लग्न करत असेल तर सगळ्यांना सांगतो तू ही जबाबदारी घे तू ही जबाबदारी तसंच आहे निवडणूक आहे पन्ना प्रमुख असो बुध प्रमुख असो तालुका चला रे बाबा आपण मतदारांना सांगूया जिथे निगेटिव्ह मत आहे तिथे जा आपली भूमिका स्पष्ट करा मोदी साहेब कसे आहेत अमित शाह कसे आहेत आपले नेते कसे आहेत कोणासाठी काम करतायत योजना कोणासाठी आहे समजून सांगा कोकणाला पैसा कमी पडू देणार ना नाही आणि रवी चव्हाण काय कमी पडू देणार नाही <Hotel> एखादी योजना आजची उद्या मिळेल लगेच होणार नाही कॉम्प्युटर बटन भटनदा इकडे रिझल्ट येतो तेवढं नाही काही कुठल्याही भागापेक्षा कोकणाला न्याय मिळेल एवढं लक्षात ठेवा लक्षात ठेवा असा अनुभव आम्ही काम करू तुम्हाला काम दाखवू बघूया आपण आपण या काम करण्यामध्ये तुम्ही मागणी करत पळत सुटा आम्ही पूर्ण करत तुमच्या मागे पळत सुटतो कोण थकतो ते बघूया इथेच सांगतो जय जय ताज्या अपडेट्स आणि ताजा, ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका